जय शिवराय. आत्ता आपण चाललेलो आहे वाघेश्वर मंदिर हे पाहण्यासाठी. हे जे मंदिर असतं हे मंदिर वर्षातून फक्त दोन महिने हे आपल्याला पाहता येतं, कारण की या ठिकाणी जेव्हा पाण्याचा हे व कमी होतो त्यावेळेसच हे मंदिर पाण्याच्या बाहेर येतं. त्यामुळे आपल्याला फक्त वर्षातून दोन महिनेच, दोन ते जास्तीत जास्त अडीच महिनेच हे मंदिर पाहता येतं. हे मंदिर आहे वाघेश्वर मंदिर. आता आपण या वाघेश्वर मंदिराच्या आता आपण सफर करणार आहोत. आपल्याला समोर जो दिसतोय आपल्याला आपल्याला तुंग, तिकोना, ही सगळी मोरगिरी, हा लोहगड, विसापूर ही संपूर्ण लाईन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जसं जसं पुढे जाईल तसं तसं मी संपूर्ण तुम्हाला गडाची मी हे दाखवेल तुम्हाला.
श्री वाघेश्वर मंदिर पवना धरणाच्या पाण्यात बुडालेले तसेच इतिहासाची साक्ष देणारे वाघेश्वर येथील शिवकालीन वाघेश्वर मंदिर हे यंदा एप्रिल महिन्यातच आपल्या सर्वांसाठी खुले झालेले आहे. एकोणीसशे पासष्टमध्ये पवना धरणाच्या बांधकामाला सुरुवात झाली आणि एकोणीसशे एकाहत्तरमध्ये काम पूर्ण झाले. त्यावेळी धरणात पाणी साठवण्यात आलं आणि हे ऐतिहासिक मंदिर पाण्यात पवना धरणात पाणीसाठा केल्यानंतर हे मंदिर पाण्यात गेले. त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णव ते चौऱ्याण्णवमध्ये या मंदिराची पाण्याच्या बाहेर वाघेश्वर गावाजवळ प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज हे तिकोना व कठीणगड म्हणजेच अर्थात तुंग किल्ल्यावर आले की आवर्जून येथे दर्शनाला येत असत असे सांगितले जाते. संशोधकांचा दावा आहे की मंदिराचे बांधकाम अकराव्या ते बाराव्या शतकातील असावे, कारण मंदिराच्या बांधकामात दगड एकत्र जोडले गेलेले आहेत. त्यावर काही शिलालेखही सापडलेले आहेत. मंदिराचे संपूर्ण बांधकाम दगडाने करण्यात आलेले आहे. सध्या या मंदिराचा फक्त ढाचाच तेवढा शिल्लक राहिलेला आहे. मंदिर खूप जुने असल्याने त्यातील बहुतांश भाग जीर्ण झालेला आहे. आजूबाजूच्या भिंतींच्या खुणा अजूनही आहेत.
या मंदिराविषयी एक आख्यायिका सांगितली जाते. आजिवरे येथील गुहेमध्ये एक ऋषी राहत होते. या ऋषींनी सांगितलेल्या आख्यायिकेनुसार एक गुरे चारणारा दररोज आपली गुरे घेऊन आजिवरेच्या या डोंगरावर येत असत. त्या गुरांमध्ये एक गाय होती. ती रोज त्या गुरांमधून गायब होत असत. हे त्या गुराख्याच्या लक्षात आले. त्याने एक दिवस त्या गायीचा पाठलाग केला तर त्याला असे दिसले की ज्या ठिकाणी आत्ता हे मंदिर आहे त्या जागेवर ती गाय उभी होती. तिच्या सडांमधून आपोआप दुधाच्या धारा खाली पडत होत्या. त्या दुधातून एक स्वयंभू शंकराची पिंड तयार झाली. तेथे मंदिर उभारण्यात आले. त्यानंतर त्या मंदिराला वाघेश्वराचे मंदिर म्हणून ओळखले जाऊ लागले. या नावावरूनच गावाला वाघेश्वर हे नाव पडल्याचे येथील स्थानिक नागरिक सांगतात. मंदिराचे बांधकाम हे साठ बाय चाळीस फूट एवढे आहे, तर मंदिराचा गाभारा पंधरा बाय वीस फूट एवढा मोठा आहे. मंदिराचे पूर्ण बांधकाम हे दगडामध्ये केलेले आहे. सद्यस्थितीला या मंदिराचा फक्त गाभारा तेवढा शिल्लक राहिला असून तोही आता जरा ढासळू लागला आहे. त्याभोवती असणाऱ्या भिंतीच्या खुणा अजूनही अस्तित्वात आहेत. मंदिराभोवती एक नीलकमल तळे देखील होते असे येथील स्थानिक सांगतात. चिंचवड शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी पवना धरणाची एकोणीसशे बहात्तर साली निर्मिती करण्यात आली. पुण्यापासून अवघ्या पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मावळातील पवना खोऱ्यात पवना धरण आहे. शिवकालीन इतिहास, गावे, ऐतिहासिक वास्तू या धरणामध्ये गाडल्या गेल्या आहेत. या धरणामध्ये गेलेले मध्ययुगीन व शिवकालीन असे वाघेश्वर मंदिर पाण्यात आजतागायत आहे. येथील आजिवरे गावाजवळील वाघेश्वराचे मंदिर हे पाण्याखाली गेलेले आहे. हे मंदिर वर्षभरातील साधारणतः दोन ते अडीच महिने पाण्याच्या बाहेर असते. मंदिराची खूप मोठ्या प्रमाणावर पडझड झालेली आहे. मंदिराच्या समोर नक्षीकाम केलेले कळसाचे दगड, तुटलेल्या मूर्ती, विरघर, सतीशिला असे अवशेष पडलेले आहेत. मंदिरासमोर भग्न नंदी आणि पिंडीचा टेकू लावून सावरलेली मूर्ती आहे. नंदीसमोर उघड्यावर शिवलिंग आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावरच लक्ष्मीचे शिल्प कोरलेले आहे. तसेच मुख्य प्रवेशद्वार, सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह आजही काही प्रमाणात तग धरून आहेत. एका ठिकाणी तर एका खांबावर सभामंडप आहे. आत संगमरवरी फरशा व त्यात कासव आहे. एक छोटीशी घंटा अडकवलेली असून समोर सुबक आणि सुंदर अशा गणेश मूर्ती आहेत व आतमध्ये शिवलिंग आहे.